नमस्कार मंडळी, मी साहित्यिक चटकदार मिसळ आहे. आजकाल सर्व व्हॉट्सअपवर असतात, म्हणजे दूरदर्शनही पाहत नाहीत लोक, टी व्ही पाहत नाहीत, तेवढे मोबाईलवर असतात. आणि व्हॉट्सअपवर तर भयंकर लोक असतात. खरं आहे, ती करमणुकी होते, लोकांना एक विरंगुळा मिळतो, आनंद मिळतो, पण व्हॉट्सअपमुळे कधी कधी वाईट प्रसंगही घडतात. आणि वृत्तपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे, त्यावरून मी मला ही प्रासंगिका सुचली. व्हॉट्सअप प्रासंगिकचं शीर्षक आहे व्हॉट्सअप, माणसा माणसात पडू लागली गॅप, जगण्याचा हिस्सा झाला बघा व्हॉट्सअप. देश विदेशातून एक बातमी येते, सोशल मीडियावर फिरत राहते, मंदिरातल्या घंटे समान मोबाईलची टिकटिक चालूच राहते. घरात असूनही कोणीच कोणाशी बोलत नाही, व्हॉट्सअप विना डोकंच काम करत नाही. ना इलाजास्तव हातातोंडाशी गाठ पडते, एका क्षणात इकडचा मेसेज तिकडे, न असणारे हसू लागतो, शांत माणूसही आनंदाने नाचू लागतो. लुटता सारे या ऍपची मजा, बघा बघा मेसेज आला ताजा. आधुनिक दुनियाची सारी ही किमिया, आधुनिक दुनियाची सारी ही आहे एक कमाल, व्हॉट्सअप वरील व्हिडिओची आहे धमाल. मन शरीर विचार याच कार्यात मग्न. फेसबुक, गुगल, व्हॉट्सअपची हवा आता फक्त हवा डॉक्टरांचा दवा. प्रत्येक जण बनवित आहे आपापला ग्रुप, मिळून सारे मजा घेत आहे खूप. खरे सांगू का तुम्हाला, व्हॉट्सअप मध्ये आहे दम, त्याच्या पुढे काहीच नाही हो ओल्ड मॅन रम. दिवस सुरू होतो जीएन ने, शेवट होतो जीएन ने. कधी कधी रात्री घंटी वाजते, गाढ झोपेची पुरी वाट लागते, तेव्हा वाटते फुकटचा डोक्याला ताप, झोप मोड करणाऱ्या मनातल्या मनात शिव्या साप. हो, कालच्याच वृत्तपत्रात बातमी वाचली खास, एका नववधूने आत्महत्या केली, तिचा नवरा तिला वेळ देत नव्हता, व्हॉट्सअपचा दिवाना तो दिवाना होता. बघा व्हॉट्सअपची कमाल, माणसा माणसात पडू लागला गॅप. धन्यवाद.